जर आपण पूर्वीचा काळ पाहिला तर आपल्या मुलांचा विचार करून विभक्त होण्याच्या निर्णयापासून लोक लांब होते. विभक्त होणं हा अत्यंत दुर्मिळ प्रकार मानला जात होता. मात्र आजच्या काळात विवाह झाल्यानंतर वर्षभरातच काही नाती पटकन तुटताना दिसतात. आजच्या आधुनिक समाजात विभक्त होणं हा एक सामान्य विषय बनत चाललाय. बदलती जीवनशैली, बदलत चाललेली मानसिकता, कमी संवाद, एकमेकांबाबत गैरसमज, संशय, ताणतणावपूर्ण नातेसंबंध आदी कारणांमुळे कौटुंबिक समस्या निर्माण होताना दिसतात. समाजातील या समस्येवर योग्य उपाययोजना करून सुदृढ कुटुंब व्यवस्थेचं रक्षण करणं हा आता एक सामाजिक विषय बनत चाललाय. आणि हाच विषय एक सामाजिक चळवळ म्हणून पुढे नेत Navi Mumbai student and youth फाउंडेशनच्या वतीने वाशी इथल्या सिडको एक्झिबिशन सेंटर इथं नवी मुंबईतील सानपाडा गावचे ज्येष्ठ ग्रामस्थ पांडुरंग पाटील व पार्वती पाटील यांच्या विवाहपूर्तीच्या हिरक महोत्सवी दिनाचा सोहळा आयोजित करून समाजापुढे एक आदर्श उदाहरण ठेवलंय. लग्नाचे अनेक वाढदिवस दररोज कुठे ना कुठे साजरे होतच असतात, परंतु अशा आणि तेही यशस्वी सहजीवनाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ पाटील दाम्पत्याच्या माध्यमातून समाजातील विवाह बंधन टिकलं पाहिजे, वैयक्तिक मतभेद आणि त्यातून निर्माण होणारे दुरावे यातून अनेकांचे व्यक्तिगत आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये, समाजातील नव्या पिढीला प्रेरणा मिळावी हा प्रमुख उद्दिष्ट या सोहळ्याच्या आयोजनामागील होता. या प्रेरणादायी संदेश देणाऱ्या सोहळ्यात राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. मंत्री गणेश नाईक यांनी ज्येष्ठ उभयंताला त्यांच्या पुढील जीवनासाठी अभिष्ट चिंतनपर सत्कार केला व या उपक्रमाद्वारे आयोजकांनी ज्या उदात्त हेतूने या सोहळ्याचं आयोजन केलं होतं त्याद्वारे प्रबोधन होऊन काही विवाहित जोडप्यांच्या घरातील कलुषित वातावरण बदलण्यास सहकार्य ठरेल असे गौरवोद्गार व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी महापौर जयवंत सुतार, माजी सभागृह नेते अनंत सुतार, माजी विरोधी पक्ष नेते DashrathBhagat, Maharashtra राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते प्राध्यापक अविनाश कुलकर्णी, हरिभक्त पारायण गुरुवर्य निलेश महाराज कुलकर्णी, युवा नेते निशांत भगत, माजी नगरसेविका वैजयंती भगत, सुनंदा पाटील, समाजसेवक विजय वाळुंज आदींसह या सोहळ्यास या सुखी दाम्पत्यांचे कुटुंब, ग्रामस्थ, सगे सोयरे व पाहुणे यांना आयोजक संस्थेच्या वतीनं निमंत्रित करण्यात आलं होतं, जे मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. या सोहळ्यात आयोजकांच्या वतीने वैवाहिक जीवनाची हिरक महोत्सवी वर्ष पूर्ण केल्याबद्दल पांडुरंग पाटील व पार्वती पाटील यांचे धान्यानं व शालेय वह्यांनी तुला करण्यात आली. तुला केलेलं धान्य वाशीतील आरोग्यदूत म्हणून कार्य करणाऱ्या कचरा वेचक भगिनींना तर वह्या या त्र्यंबकेश्वर येथील आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना देण्यात आल्या. आयोजक संस्थेच्या सदस्यांपैकी हर्षित भगत यांनी या सोहळ्याच्या आयोजनाच्या प्रेरणेमागील मत व्यक्त करताना आपल्या मनोगतातून घटस्फोटित दाम्पत्यांच्या मुलांच्या जीवनातील वास्तव व त्यांची मानसिकता या पर्यायाने नागरिक म्हणून अशा पाल्यांमुळे देशाला होणारं नुकसान यावर मत मांडलं.
आमच्या संस्थाने जो काम केलेला आहे की अॅनिव्हर्सरी नाही तर हा एक सत्कार आहे. तर हा सत्कार का आहे? कारण हे एकत्र राहिले त्याच्यासाठी हा सत्कार आहे. तर हे सत्कारात जे तोला झाला आणि तोल्यानंतर जे कडधान्य होते ते गरजू माणसांना भेटले, त्याच्यासाठी हा सत्कार होता. आम्ही एक इव्हेंट तर नाही, आम्ही एक मुवमेंट करून दा-, दाखवली.
या सामाजिक संदेशमय सोहळ्याचं प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज महाराणा यांनी केलं.
तर हा कार्यक्रम करण्याचा फक्त मागचा उद्देश हा होता किंवा सामाजिक संदेश आम्हाला हेच द्यायचा होता. आजच्या काळात नवदाम्पत्यांमध्ये किंवा जुन्या दाम्पत्यांमध्ये ज्या प्रकारे विवाद मतभेद होतात आणि ते कुठेतरी घटस्फोट डिवोर्स पर्यंत जाऊन पोहोचतात, त्या कशा पद्धतीने त्यांनी घेतलं पाहिजे, कशा पद्धतीने एकमेकांची समजूत काढली पाहिजे, त्याबाबत कुठेतरी त्यांना मार्गदर्शन व्हावं याकरिता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तर आजची जी नवीन पिढी आहे त्यांनी ज्यांचे लग्न झालेले आहेत किंवा ज्यांचे लग्न होणार आहेत त्यांनी आपले जे काही युगो आहे, जे काही फायनान्शियल प्रॉब्लेममुळे ते जे काही मतभेद होतात किंवा करिअरला घेऊन काही मतभेद होतात किंवा त्यांचे ओपिनियन ठेवताना काहीतरी मतभेद होतात, ते मतभेद सामंजस्याने त्यांनी घ्यावं, एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग एकामेकांमध्ये चांगली व्हावी, जेणेकरून त्यांना कोर्टाची पायरी चढायला लागणार नाही किंवा घरातल्यांमध्ये दोघांच्या घरातल्या मध्ये प्रॉब्लेम होणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी.
तर सूत्रसंचालन किशोर मोरे यांनी केलं.